नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सरकारी जॉब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत जळगाव जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक लिमिटेड जळगाव यामध्ये कारकून म्हणजेच सपोर्ट स्टाफ या पदाची मोठी वॅकन्सी निघली आहे मित्रांनो. तर त्या जागेसाठी आज आपण संपूर्ण माहिती पाहणार आहोत. क्लार्क म्हणजे या पदासाठी आपली निवड पद्धत कशी होणार आहे, परीक्षा शुल्क काय असणार आहे, फॉर्म कसा भरायचा आहे मित्रांनो, एकूण तब्बल जागा किती आहे मित्रांनो, सिलेक्शन प्रोसेस कसं असणार आहे, तोंडी परीक्षा मुलाखत आपली कशी असणार आहे, याविषयी सर्व माहिती आपण घेणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा मित्रांनो. जर आपल्या चॅनलवर कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब सबस्क्राईब करा मित्रांनो. चला तर मित्रांनो सुरू करूया. बघू शकता जळगाव जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक बघू शकता यामध्ये उमेदवार म्हणजे कारकून या पदाची मोठी जाहिरात निघली आहे. बघू शकता दिनांक बघू शकता केव्हा जाहिरात निघली आहे. वेबसाईटवर बघू शकता अर्ज केव्हा करू शकता एकोणीस दहा दोन हजार पंचवीस ते एकतीस दहा दोन हजार पंचवीस म्हणजेच तब्बल आपल्याला बारा दिवसात अर्ज करायचा आहे मित्रांनो. आत्ताच बघू शकता दोन दिवसानंतर अर्ज करायला चालू होणार आहे मित्रांनो. त्यानंतर बघू शकता परीक्षा शुल्क पण आपण बघू शकता एकोणीस दहा दोन हजार पंचवीस ते एकतीस दहा दोन हजार पंचवीस यामध्येच आपल्याला परीक्षा शुल्क भरता येणार आहे. त्यानंतर बघू शकता परीक्षा दिनांक, त्यानंतर परीक्षा मुलाखत, परीक्षा करण्यासाठी हॉल तिकीट डाउनलोड हे आपल्याला डायरेक्ट त्यांच्या वेबसाईटवर कळवण्यात येणार आहे मित्रांनो. त्यासाठी आपण वेबसाईटवर अपडेट राहणे गरजेचं आहे. त्यानंतर आपण बघू शकता खाली अजून काय लिहिलं आहे मित्रांनो. बघू शक बघू शकता मित्रांनो परीक्षा शुल्क ऑनलाईन पद्धत म्हणजेच ऑफलाईन परीक्षा शुल्क भरता येणार नाही मित्रांनो. आपल्याला परीक्षा शुल्क हा ऑनलाईनच भरावे लागणार आहे. त्यानंतर बघू शकता आपण अर्ज करताना मित्रांनो ईमेल I D आणि मोबाईल क्रमांक आणि आधार कार्ड हा चुकीचा देऊ नये मित्रांनो, आपण बरोबरच द्यावा अशी यांनी माहिती दिली आहे. त्यानंतर बघू शकता त्यानंतर आपण एकूण वॅकन्सी किती आहे पदासाठी बघूया मित्रांनो. बघू शकता क्लार्क म्हणजेच कारकून या पदाची बघू शकता तब्बल दोनशे वीस जागेसाठी मोठी भरती आहे मित्रांनो, दोनशे वीस जागेसाठी. त्यामध्ये आपल्याला बघू शकता वयोमर्यादा आपल्याला वय किती लागणार आहे, एकवीस ते पस्तीस या दरम्यान आपलं वय असेल तर आपण हा अर्ज भरू शकतो मित्रांनो. त्यानंतर बघू शकता आपल्याला शैक्षणिक पात्रता म्हणजे आपण क्लार्क या पदासाठी कोणती शैक्षणिक पात्रता गरजेचं आहे मित्रांनो त्या बघू शकता. बघू शकता त्यांनी सांगितलं आहे मित्रांनो फक्त आपल्याला मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी म्हणजेच फक्त ग्रॅज्युएशन असलं तरी पण चालेल मित्रांनो. त्या ग्रॅज्युएशनमध्ये तब्बल आपल्याला पन्नास टक्के गुण असावेत मित्रांनो, पन्नास टक्के गुण मित्रांनो मिळावे. त्यानंतर आपली M S C I T पाहिजे मित्रांनो, एम एस सी I T सगळ्याचीच असते असते मित्रांनो तीन तीन महिन्याची. त्यानंतर बघू शकता कुठलाही कोर्स लागणार नाही मित्रांनो, आपलं ग्रॅज्युएशन आणि M S C I T असेल तर आपण हा फॉर्म भरू शकतो मित्रांनो. त्यानंतर बघू शकता आपण अजून माहिती बघू शकता, आपण बघू शकता पेमेंट काय असणार आहे मित्रांनो. पेमेंट बघू शकता ही आहे ना एका वर्षासाठी प्रोफेशनल कालावधी असतो, म्हणजे त्या कालावधीमध्ये आपल्याला ठराविक रक्कम देते म्हणजे पेमेंट देतो बँक. तर त्या ठराविक रक्कम बघू शकता एक वर्षासाठी मित्रांनो तेरा हजार रुपये आपल्याला जळगाव बँक देणार आहे. त्यानंतर एक वर्ष झाल्यानंतर आपल्याला म्हणजे बँकेचे सगळे लाभ लागू होतात. म्हणजे एकूण तब्बल सत्तावीस ते तीस हजार रुपये एक वर्षानंतर आपल्याला पेमेंट पडतं मित्रांनो. बघू शकता हे तर दिलं आहे मित्रांनो त्याची. त्यानंतर बघू शकता ऑनलाईन ऑनलाईन परीक्षा शुल्क म्हणजे आपल्याला परीक्षा शुल्क बघू शकता आपण ऑनलाईनच भराय भरायला लागणार आहे मित्रांनो. त्यानंतर बघू शकता आपण ऑनलाईन परीक्षा होणार आहे मित्रांनो आपली कारकूरची. बघू शकता नव्वद गुणाची आपल्याला ऑनलाईन परीक्षा देण्यात देण्यात येणार आहे मित्रांनो. त्यामध्ये आपल्याला नव्वद गुणासाठी प्रश्न असणार आहे. कोणकोणते प्रश्न असणार आहे ते आपण बघूया मित्रांनो. रिजनिंग रिजनिंग असणार आहे, त्यानंतर इंग्लिश असणार आहे, त्यानंतर बघू शकता सामान्य ज्ञान असणार आहे, त्यानंतर बघू शकता बँकिंग बँकिंगचा पेपर आहे त्यामुळे बँकिंगविषयी थोडेसे प्रश्न असणार आहे. त्यानंतर बघू शकता कम्प्युटरचं माहिती पाहिजे, नॉलेज पाहिजे यांनी विचारलं आहे. त्यानंतर बघू शकता गणित गणित आणि बुद्धिमत्ता यावर आपल्याला प्रश्न असणार आहे मित्रांनो. आणि ह्याचे माध्यम बघू शकता दोनच भाषेत आपल्याला परीक्षा दोन भाषेत आपल्याला परीक्षा प्रश्न उपलब्ध असणार आहे, ती म्हणजे मराठी आणि इंग्लिश या दोन भाषेत आपल्याला परीक्षा उपलब्ध असणार आहे. मित्रांनो बघू शकता आपण परीक्षा पास झाला नव्वद टक्के आपल्याला म्हणजे नव्वद प्रश्नांपैकी आपल्याला किमान त्यांच्या मेरिटनुसार आपण बसलं तर त्यात बघू शकता दोनशे वीस जागा आहे. दोनशे वीस जागेसाठी आपल्याला मुलाखतीसाठी साठी आपल्याला किती पोरं बोलावण्यात येत आहे मित्रांनो. मुलाखतीसाठी मित्रांनो एकास तीन पोरं आपल्याला निवडण्यात येत आहे. म्हणजेच आपल्याला दोनशे वीस जागा आहे त्याचे एकास तीन पोरं केली त्यानंतर आपल्याला किती जागा येणार आहे मित्रांनो, सहाशे सहा सहाशे साठ जणांना आपली मुलाखतसाठी पात्र करणार आहे बँक मित्रांनो. त्यामध्ये आपली दहा मार्काची मुलाखत होणार आहे मित्रांनो. बघू शकता यामध्ये यांनी सर्व माहिती दिली आहे आपल्याला. लेखी परीक्षा झाल्यानंतर आपल्याला दहा गुणांची मुलाखत चाचणी होणार आहे मित्रांनो. त्यानंतर बघू शकता आपण जी बँक म्हणजे कागदपत्र आहे आपले मूळ कागदपत्र आपण परीक्षा म्हणजे बघू शकता ग्रॅज्युएशनचं एम एस आय टीचं हे तर आपल्याला लागणारच आहे, त्यामुळे ही अत्यंत आवश्यक डॉक्युमेंट आहे असे यांनी सांगितले आहे. त्यानंतर बघू शकता आपण मित्रांनो इथं लिहिलं आहे मित्रांनो, बघू शकता आपली पहिल्यांदा लेखी परीक्षा होणार आहे नव्वद गुणाची. त्यानंतर बघू शकता आपण दहा मार्काचा प्लस इंटरव्ह्यू होणार आहे आपल्या मित्रांनो, मुलाखत होणार आहे. ती एकूण टोटल म्हणजे शंभर गुणांची परीक्षा होणार आहे. तर शंभर गुणाचा पेपरनुसारच मेरिट लागणार आहे मित्रांनो. त्यानंतर आपण बघू शकता प्रोफेशनल कालावधी मी मग अशी सांगल्याप्रमाणे एक वर्षाचा आहे मित्रांनो. एका वर्षाकरता आपल्याला तेरा हजार रुपये मानधन मिळणार आहे मित्रांनो महिन्याला. त्यानंतर एक वर्ष झाल्यानंतर आपल्याला बँकेचं रेग्युलर पेमेंट लागू होणार आहे क्लार्क पदासाठी. तर बँकेचं ठराविक रक्कम बघू शकता किमान सत्तावीस ते तीस हजारापर्यंत आपल्याला मंथली पेमेंट पडणार आहे जळगाव बँकेचं, यांनी हे दिलं आहे मित्रांनो. आणि हा फॉर्म आपण मित्रांनो बघू शकता ऑनलाईन पद्धतीनेच आपल्याला भरता येणार आहे. त्यांची ऑनलाईन बघू शकता तारीख दिली आहे मित्रांनो, वेबसाईट दिली आहे. ह्या ह्या वेबसाईटवर आपण अर्ज करू शकता मित्रांनो ऑनलाईन. आणि परीक्षा शुल्क पण आपल्याला ऑनलाईनच भरायचे आहे मित्रांनो. बघू शकता आपण परीक्षा शुल्क किती असणार आहे. परीक्षा शुल्क बघू शकता क्लार्क पदासाठी यांनी दिलं आहे तब्बल एक हजार रुपये आपल्याला परीक्षा शुल्क द्यायला लागणार आहे मित्रांनो. ऑनलाईन भरायचं आहे परीक्षा शुल्क. आपण नुसता फॉर्म रजिस्टर केला आणि परीक्षा शुल्क भरले नाही तर आपला फॉर्म ग्राह्य धरले जाणार नाही मित्रांनो. त्यासाठी आपण पेमेंट केल्यानंतरच आपला आपण परीक्षेसाठी हा पात्र होणार आहे.
त्यानंतर बघूया मित्रांनो, हे दिलं आहे मित्रांनो, महाराष्ट्रातील रहिवासी आपण पाहिजे पंधरा वर्षे. त्यानंतर आपण जळगाव जिल्ह्यातील रहिवासी असाल तर आपल्याला प्राधान्य देण्यात येणार आहे मित्रांनो. जर आपण महाराष्ट्रात ऑल महाराष्ट्राला कुठल्याही जिल्ह्यात असाल छत्तीस जिल्ह्यामध्ये तरी पण आपण फॉर्म भरू शकतो मित्रांनो. जर आपल्याला समान गुण पडले तर आपल्याला जळगाव जिल्ह्यातील विद्यार्थ्यांना प्राधान्य देण्यात येणार आहे अशी दिली आहे मित्रांनो माहिती. त्यामुळे आपण हा फॉर्म कुठून पण भरू शकतो मित्रांनो. त्यानंतर बघू शकता आपण खाली यांनी काय दिलं आहे मित्रांनो, मराठी भाषेचे आपल्याला ज्ञान असणे आवश्यकता आहे. आणि परीक्षा बघू शकता, परीक्षा कुठं होणार आहे, फक्त परीक्षा मित्रांनो यांनी दिला आहे जळगाव जिल्ह्यातच आपली परीक्षा होणार आहे. म्हणजे जळगाव जिल्ह्याचा बँकेचा पेपर आहे तर त्याच जिल्ह्यात आपल्याला परीक्षा घेण्यात येणार आहे मित्रांनो. बघू शकता इथं माहिती दिली आहे. त्यानंतर आपण अर्ज बघू शकता, अर्ज हा या वेबसाईटवर जाऊन आपण ऑनलाईन अर्ज पण करू शकतो मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो बघू शकता ही सर्व आपण माहिती बघितली आहे क्लार्क पदासाठी. जर आपण अर्ज इच्छुक करत असाल तर आपण मित्रांनो अर्ज करूया. बघू शकता आपण मित्रांनो तब्बल दोनशे वीस जागेची भरती आहे, त्यामुळे मित्रांनो आपण अर्ज करून घ्या मित्रांनो. एक हजार फी आहे मित्रांनो. त्यानंतर जळगाव जिल्ह्यात असेल तर आपण जळगाव जिल्ह्यातील मुलांनी भरपूर फॉर्म भरावे. त्यानंतर महाराष्ट्रातील आपल्याला काम गरजेचं असेल तर आपण हा फॉर्म भरू शकता मित्रांनो. जर आपली ही माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो.